नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मी Priyanka Hinge, forest guard Chandrapur. येणाऱ्या वनरक्षक पदासाठी सर्वजण मेहनत घेत आहेत, तर त्यातच माझी थोडीफार मदत व्हावी या उद्देशाने मी तुम्हाला मागील कट ऑफ त्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. मी एक चंद्रपूर वनवृत्ताचा कट ऑफ या जाहीर केला झाला त्यावेळेस एक व्हिडिओ बनवला. तर आत्ताचा हा कट ऑफ मी पुणे वनवृत्ताचा कट ऑफ थोडक्यात तुमच्यासमोर सांगते. चंद्रपूरचा झाल्यानंतर हा पुणे एक रिझल्ट लागला होता. तर पुण्यात अराखीव म्हणजे सर्वसाधारण उमेदवार आहे ओपनचे, त्यांचा 164 टॉपर होता आणि त्यांचा कट ऑफ हा 152 लागला होता. त्याच्यानंतर महिला ज्या आहेत, महिला वर्गाच्या 158चा टॉपर होता आणि 150चा मेरिट क्लोज झाला होता. प्रत्यक्ष यादी पाहू नका मुलांना. त्यानंतर सर्व सामाजिकचा खेळाडू आहे राखीवमधून, अराखीवचा खेळाडू 145 मेरिट लागला होता. त्यानंतर माजी सैनिकला 3 पद होते, 124चं मेरिट होता. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे 152. त्यानंतर होमगार्ड आहे अराखीव, होमगार्डचं मेरिट 156 लागलं होतं. त्याच्यानंतर आहे EWS, EWSचा हा 154चा टॉपर होता आणि 144चं मेरिट लागलं होतं, जे आता SEBC म्हणून प्रवर्गात जाते. त्याच्यानंतर महिला आहेत ज्या, त्यांचं 146 मेरिट लागलं होतं. EWSच्या महिला 146 आणि EWSचे पुरुष मेरिट लागलं होतं 144 आणि महिलांचं मेरिट लागलं होतं 146. पहा, म्हणजे महिलांचं कॉम्पिटिशन खूप वाढत चाललं आहे. त्याच्यानंतर EWS झाल्यानंतर विशेष मागास वर्ग येते, तर त्यांचा लागला होता 154, एकच जागा होती तर 154ला क्लोज झाला होता आणि महिलांचा एक जागा होती 142ला क्लोज झाली होती. त्याच्यानंतर माजी सैनिक वगैरे काही गरज नाही पाहायची. इतर मागास वर्ग आहे, 9 पदं होती म्हणजे OBC, 9 पदांचा कट ऑफ हा 150 लागला होता मुलांचा, पुरुष उमेदवारांचा. आणि महिला उमेदवार म्हटलं तर मग त्यांचा कट ऑफ हा 144 लागला होता. लक्षात ठेवा, 144, 149चा टॉपर होता OBCचा. त्याच्यानंतर मग कट ऑफ येतो सामाजिक प्रवर्ग झाला, मग प्रकल्पग्रस्त येतो, प्रकल्पग्रस्ताचा 140च लागला होता. तर इतर मागासवर्ग होमगार्ड 130 लागला होता फक्त. त्यानंतर भटक्या जमाती एक संख्या होती, पदसंख्या 150 कट ऑफ लागला होता. महिलांचा कट ऑफ 135 लागला होता फक्त. त्यानंतर भटक्या जमाती आहे 150 कट ऑफ पुरुष उमेदवार आणि 140 कट ऑफ महिला उमेदवारांचा लागला होता. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती आहे सामाजिक प्रवर्ग, त्याच्या 2 पदसंख्या होती, 152 कट ऑफ लागला होता आणि महिला उमेदवार आहेत त्यांचा 142 कट ऑफ लागला होता.
त्यानंतर अनुसूचित जातीचे 2 संख्या होत्या, त्यांचा कट ऑफ हा 139 लागला होता. आणि महिला उमेदवार आहे यांचा कट ऑफ हा 134 होता फक्त. तर माजी सैनिक वगैरे आहे, माजी सैनिकचा कट ऑफ हा 195 लागला होता फक्त. आणि प्रत्यक्ष यादी त्यांनी 68पर्यंत लागली होती, पण प्रत्यक्ष यादी ओपन होत नाही मित्रांनो. छान अभ्यास करा, हा अशा प्रकारे कट ऑफ लागतो. यावरून तुम्हाला समजू शकते की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा. आता हा पुणे जिल्ह्याचा कट ऑफ आहे, जागेनुसार मी तुमच्यासमोर ठेवला किंवा जागेनुसार तुम्हाला मी सांगण्यास थोडीशी मदत केली. सर्वांनी अभ्यास करा आणि अभ्यासासोबतच ग्राउंडही करा, कारण ग्राउंडलाही खूप महत्त्व आहे. तुम्ही जितकं ग्राउंड कराल तितका अभ्यासही तुम्हाला पाहिजे. 100 मार्क्स मिळाले तर तुम्ही 50 मार्काचे ग्राउंड तयारी करायला कॅपेबल पाहिजे, तरच सिलेक्शन आपलं पक्कं आहे. तर सर्वांनी विचार करून फॉर्म भरा. आता ॲड येईलच लवकर, सर्वजण जाहिरात कधी येईल हे विचारत आहे. जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी माहिती तुमच्या समोर मी मांडत जाईल. कोणती माहिती तुम्हाला मिस होणार नाही. Thank you.